पोलीस पाटील संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे यांची बिनविरोध निवड. पोलीस पाटील संघटनेच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी बार्डी, तालुका पंढरपूर येथील पोलीस पाटील ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पोलीस पाटील संघटना महाराष्ट्र राज्य यांची पंढरपूर इथे मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगसाठी पोलीस पाटील संघटनेचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत अप्पा पाटील, राज्य सचिव देठे तसेच खजिनदार सुभाष कटके, राज्य प्रसिद्धी प्रमुख तौफिक शेख तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये सोलापूर जिल्ह्यातील नवीन पदाधिकारी यांच्या निवडीत जाहीर करण्यात आल्या. सोलापूर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार रावसाहेब बिराजदार, कार्यकारी अध्यक्ष औदुंबर गणपत बुधावले, संघटनेचे कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट गणेश खटकाळे, सचिव गहिनीनाथ जालिंदर क्षीरसागर, खजिनदार अमोल महादेव कदम, जिल्हा संघटक हरिदास अप्पासो बेहरे, सहसचिव श्रीशैल शंकर पाटील, प्रसिद्धी प्रमुख प्रभाकर कांबळे, सोलापूर जिल्हा विधी सल्लागार लक्ष्मीपुत्र अदोंडगी, जिल्हा कार्यकारिणी साजिश सय्यद पाटील, अरुण विठ्ठल ताटे, शंकरराव संपतराव भोसले, दत्तात्रय लक्ष्मण कांबळे, कैलास महादेव कडते, बाळू शेंडे, महेश शंकर असबे, संतोष गोविंद नाळे, गौतम शिवाजी बनसोडे, किशोर राजाराम जगताप, सुरेश महादेव शेजाळ सर्व पदाधिकारी यांचे संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच पंढरपूर तालुक्यातील नूतन 16 पोलीस पाटील यांचे सत्कार व स्वागत करण्यात आले.